जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा माझगाव येथील गणेश कृष्णात गोडसे यांनी केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षण विभागात सहाय्यक भूवैज्ञानिक पदी निवड झाली. गणेश गोडसे याच्या विजेच्या धक्क्याने हात गमावला होता. तो एका हाताने अपंग असूनही अपयशाला खचून न जाता त्याने जिद्द, चिकाटी आणि संयम ठेवून आपलं स्वप्न पूर्ण केलं. एक शेतकरी कुटुंबातील युवकांनी यश मिळवलं. गणेश गोडसे यांनी याआधी पुण्यातील नामवंत फर्ग्युसन कॉलेजमधून पदवी पूर्ण केली होती. पुढे I T I पदी शिक्षण संस्था धनबाद, राजस्थान येथून भूगर्भशास्त्रज्ञ पदवी प्राप्त केली होती. फुटबॉल स्पर्धेमध्ये, धावणं स्पर्धेमध्ये तसेच चित्रकला स्पर्धेमध्येही यश मिळवलेलं. हे यश मिळाल्याबद्दल पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समविचारी आघाडीचे नेते Shri Balwantrao Ganpatrao Patil P S I साहेब, तसेच Pandurang Magdum, Vasant Magdum, Jaywant Chougule, Bapu P V Patil, Mahipati Mane, Shahaji Mane, Raghunath Kumbhar, Balasaheb Kumbhar sir, Jagannath Kumbhar, Vilas Kamble, Shahaji Magdum, Bajirao Kadam sir, तसेच ग्रामपंचायत सदस्य श्री ए के चौगुले, जालिंदर कुंभार, सरिता शिंदे, मनीषा लोखंडे, राणी कुमार, सत्यमुख पत्रिका पत्रकार अनिल जाधव, राम गोडसे फोटोग्राफर, दत्तात्रय गोडसे, मारुती गोडसे व आघाडीचे सर्व कार्यकर्ते, ग्रामस्थ, सर्व सेवा संस्था, दूध संस्था यांच्याकडून पुढील वाटचालीस शुभेच्छा. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
आपला सत्यमुख लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.